हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज बनवणार आहे कारल्याची भाजी. कोणत्याही प्रकारची कडू होणार नाही अशी मी बनवणार आहे. मी ते कारले चिरून घेतलेले आहेत, इथं मिठामध्ये ठेवले होते मी एक तासासाठी. तर ते धुवून स्वच्छ तव्यावरती थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत, कारण त्याचं कडू पण जातं. थोडं वाफेने तर थोडंसं तेल टाकायचं आणि ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकता मी ते तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेणार आहे. थोडंसं लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कसलेही कडू होणार नाही भाजी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा माझ्या पद्धतीने. तर इथं व्यवस्थित मी भाजत आहे, बघू शकता किती वाफ जात आहे त्याची. तर अशी भाजल्याने काय होतं माहिती का, थोडंसं वाफ जाते, कडू वाफ गेली ना तर भाजी कडू होत नाही. असे लाल कलर येईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं. बघू शकता किती असं मस्त भाजत आहे तेल टाकून. तर अशा प्रकारे भाजून घेतलं मी सर्व. भाजून घेतल्याच्या नंतर मला लगेच भाजी पण करायची होती. मी तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं लसूण, जिरे, मोहरी टाकून घेतली आणि एक कांदा आणि एक टमाटा घ्यायचा आहे. तर ते व्यवस्थित लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि ते त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, सर्व एकत्रित होऊन जातं. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा माझ्या पद्धतीने, खूप छान अशी भाजी होईल. लगेच त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि काळं वाटण टाकलं आहे मी एक चमचा, आणि थोडासा थोडा मसाला पण टाकलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला पण स्किप करू शकता. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. व्यवस्थित भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण कारली भाजून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. सर्व कारली भा टाकून घेतल्याच्या नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायची आणि थोडं पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची. त्याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर पण टाकून घ्यायची. खूप छान अशी भाजी अशी पाच मिनिटासाठी झाकून ठेवल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं किती छान असा कलर आलेला आहे, किती छान पण झालेला आहे. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा कशी झाली आहे भाजी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.